नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझी जी एअर इरिगेशन ही संकल्पना आहे त्या संकल्पनेच्या बाबतीत बरेच लोक थोडं वैज्ञानिक शंका विचारत असतात. त्यातली एक शंका अशी आहे की वनस्पतीच्या मुळामध्ये निसर्गाने हे बसवलं आहे, पाणी वर जाण्यासाठी किंवा घे पोषक तत्व वर जाण्यासाठी जी शरीररचना आहे सगळ्या वनस्पतींची, त्यात एक झायलेम फुलेम असे काही हे असतात, सेमी परमेबल मेम्ब्रेन, याच्या माध्यमातून ऑस्मॉसिसच्या थ्रू ते पानापर्यंत पोहोचतं पाणी आणि पानं काम करतात. परंतु पानाच्या बाबतीत मात्र असं कुठेही वनस्पतीशास्त्रात सांगितलेलं नाही. तर ह्या प्रश्नांचे उत्तरं म्हणून आज एक गोष्ट मी तुम्हाला दाखवणार आहे. गेल्या काही दिवसापासून मी घरातच त्याच्यावर एक प्रयोग करतो, तर तो प्रयोग मी तुमच्यासमोर मांडणार आहे. तर या बाबतीत तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत ह्या जर सांगितल्या तर फार बरं होईल. तर आता मी तुम्हाला दाखवतो आहे की इथे जे मी माझ्या घरात गॅलरीमध्ये एक कोरफडीचं झाड लावलं आहे, ते ॲक्च्युली लावलं नाही आहे, ते तुम्ही बघाल की हे झाड आहे. हे झाड सहा महिन्यापूर्वी मी हे एवढंसंच होतं, एवढंसं असताना तिथे अटकवून ठेवलं त्या रॉडवर. आणि तुम्ही पाहाल की याला मूळसुद्धा नाही, हे केवळ असं देठ असल्यासारखं थोडंसं खोड असल्यासारखं जेवढं मूळ आहे हे, याला काही पा घेण्यासाठी नाही. फक्त मी काय करत होतो की ही जी बॉटल आहे माझी, या बॉटलनी मी असं या बाकीच्या झाडांना मिळण्यासाठी असं हवेत पाणी मारत होतो. हे पाणी यालाही तिथे जात होतं कारण त्या रॉडवर आहे. पण गेल्या सहा महिन्यात हे झाड बघा, जे मूळ झाड होतं त्याच्या जवळपास दहा पंधरा पट मोठं झालं आहे. कारण हे एवढंसंच हे दोन पानच इथं होते याला, हे एवढं मोठं झालं. माझं म्हणणं याच्यावर हे आहे की हे कसं मोठं झालं मग? जर झाडं जमिनीतनं सगळं वर पोचवण्याची निसर्गाने व्यवस्था केली आहे म्हणता आणि त्याच्यातून मग हे इतकं मोठं झालं कसं, एक मुद्दा. दुसरी गोष्ट पोषक तत्वाचं म्हणाल तर आता या पानांचं जर आपण ॲनालिसिस केलं प्रयोगशाळेत तर याच्यात बरेचसे घटक मिळतील आपल्याला झाडाच्या वाढीसाठी असलेले. ते घटक याच्यात आले कुठून? हे हेच सांगतं की हवेतनं झाडं हे सगळे पोषक तत्व घटक पाणी घेऊ शकतं. एवढ्यासाठी हा प्रयोग मी गेले सहा महिन्यापासून या झाडाला हे करत होतो. मध्ये तर पावसाळ्यात ते पण नव्हतो करत, तरीही हे झाड एवढं मोठं झालं. तर काही ठिकाणी अपवाद असतील, पण एक उदाहरणासाठी समज येण्यासाठी मी हा व्हिडिओ तुमच्यासमोर मांडतोय. धन्यवाद.